क्रीडामहर्षी गुरुवर्य बबनराव उथळे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. सातारच्या भूमीचे क्रीडावैभव संपूर्ण देशपातळीवर उंचावणाऱ्या शिवाजी उदय मंडळाचे अध्यक्ष क्रीडामहर्षी गुरुवर्य बबनराव उथळे यांना त्यांचा 98वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण राज्यभरातून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सकाळपासूनच त्यांना शनिवार पेठेतील राहत्या घरी शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा व राजकीय क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनी फोनद्वारे व सक्षम भेटून शुभेच्छा दिल्या. सातारच्या क्रीडा क्षेत्रातील एक दीपस्तंभ म्हणून ओळखले जाणारे गुरुवर्य बबनराव उथळे वयाच्या 98व्या वर्षीही सर्वांच्या आस्थेने विचारपूस करत होते. क्रीडा क्षेत्राशी निष्ठेने कार्य करणारे गुरुवर्य बबनराव उथळे यांच्या त्यागवृत्तीचे सर्वांनी यावेळी कौतुक केले. प्रारंभी श्री शिवाजी उदय मंडळाच्या वतीने त्यांना सातारच्या प्रसिद्ध कंदी पेढ्यांचा हार घालून 98व्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी संपूर्ण राज्यातून शिवाजी उदय मंडळाच्या आजी माजी खेळाडूंची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. विशेषतः माजी खेळाडूंच्या उपस्थितीने गुरुवर्य बबनराव उथळे भारावले व जुन्या क्रीडा क्षेत्रातील आठवणींना उजाळा दिला. यावेळी बोलताना गुरुवर्य बबनराव उथळे म्हणाले की शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच संस्कारक्षम समाज निर्मितीचे ध्येय ठेवून शिवाजी उदय मंडळाची स्थापना करण्यात आली. निरोगी आरोग्यासाठी प्रत्येकाने क्रीडांगणाशी नाते जोडले पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त करून ते पुढे म्हणाले की श्री छत्रपती शिवाजी महाराज आदर्श युगपुरुषाचे वैचारिक वारसा जतन व पालन करताना सर्व धर्मियांचा स्वाभिमान जपणे ही शिवरायांची शिकवण प्रत्येकाच्या मनामनात रुजवण्यासाठी मंडळाने नेहमीच पुढाकार घेतला आहे. सातारच्या क्रीडा वैभव उंचावण्यासाठी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, लोकनेते बाळासाहेब देसाई, राजमाता सुमित्राराजे भोसले, निळूभाई लिमये, श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह राजे भोसले, विलासकाका उंडाळकर, गुलाबभाई बागवान यांचे मोलाचे योगदान लाभल्याचे गुरुवर्य बबनराव उथळे यांनी सांगितले आहे.